लोकसभेच्या निवडणुकीसाठी राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघात दुपारी 1 वाजेपर्यंत 38.18% मतदानाची नोंद झाली आहे. सकाळी मतदानाला सुरुवात झाली, मात्र मतदारांमधून फारसा प्रतिसाद नव्हता. तर दुपारनंतर उन्हाचा तडाखा वाढल्यानं मतदान केंद्रांवर तुरळक उपस्थिती दिसत होती. Kolhapur लोकसभा मतदारसंघासाठी राधानगरी विधानसभा मतदारसंघात सकाळी मतदानाला सुरुवात झाली. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांचा फारसा प्रतिसाद नव्हता. दुपारी 1 वाजेपर्यंत राधानगरी, भुदरगड आणि आजरा तालुक्यातील मतदारसंघात 38.18% मतदानाची नोंद झाली होती. त्यामध्ये 70,028 पुरुषांनी तर 57,499 स्त्रिया अशा 1,27,528 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान कागल तालुक्यातील वाळवे खुर्द इथं बिद्री कारखान्याचे माजी उपाध्यक्ष बाबासाहेब पाटील आणि भूषण पाटील यांनी मतदान केलं. तर तळाशीमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्या वंदना जाधव आणि माजी उपसभापती अरुण जाधव यांनी मतदानाचा हक्क बजावला. तुरंबे इथं AY Patil यांनी मतदारांची भेट घेतली. राधानगरी तालुक्यातील फेजिवडे इथल्या मतदान केंद्रावर मतदारांसाठी सेल्फी पॉईंट उभे केले होते, तर वन्य प्राण्यांचे पुतळे मतदान केंद्राशेजारी लावले होते. त्याचबरोबर उन्हापासून मतदारांचं संरक्षण करण्यासाठी आकर्षक मंडपही घातले होते. मतदारांनी भयमुक्तपणे जास्तीत जास्त मतदान करावं असं आवाहन तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलं.
मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासनाने अनेक उपाययोजना राबवलेल्या आहेत. त्यापैकी थीमॅटिक मतदान केंद्र ही एक संकल्पना आहे. इथे फेजिवडे राधानगरी केंद्र क्रमांक 8182 येथे गवा संवर्धन ही थीम राबवलेली आहे. मी अशा प्रकारे अनेक विविध उपाययोजना राधानगरी तालुक्यामध्ये मतदानाचा टक्का वाढावा म्हणून राबवलेल्या आहेत. मी नागरिकांना आवाहन करते की दुपारी ऊन व्हायच्या आधी सगळ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावावा.
दरम्यान तिटवे इथल्या बूथ क्रमांक 2 मध्ये मतदानाची सुरुवात होताच मशीन बंद पडलं होतं. मशीन दुरुस्त करून 300 मतदान झाल्यानंतर पुन्हा तेच मशीन बंद पडलं. त्यामुळे मतदारांना उन्हात उभं राहावं लागलं. मशीन बंद पडल्यामुळे मतदान केंद्रावर रांगा लागल्या होत्या.
टिटवे गावामध्ये बूथ क्रमांक 2ला सुरुवातीला ट्रायल घेताना मशीन बंद पडले. त्याच्यानंतर 300 मतदान झाल्यानंतर परत एरर आला आणि मशीन पडलं, लोकांना नाहक त्रास सहन करावा लागला.
दरम्यान मशीनमध्ये तांत्रिक बिघाड झाला होता, तो दुरुस्त केल्यानंतर मशीन पुन्हा सुरू झाल्याचा खुलासा मतदान केंद्रावरील अधिकाऱ्यांनी केला.